राज्यातील नागरिकांचे मीटर काढायला सुरुवात. आता प्रत्येक घरातील मीटर काढले जाणार. लाईट बिलासंबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतला. काल विधानसभेत बोलत असताना वीज बिलाविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दोन मोठे निर्णय घेतलेले आहेत. प्रत्येक ग्राहकाच्या घरातून आता वीज मीटर काढले जाणार. प्रत्येक ग्राहकाचं वीज बिल माफ होणार.
विजेचे दर हे स्वस्त होणार आहेत. घरगुती विजेचे दर हे तेवीस टक्क्यांनी कमी होतील.
या ठिकाणी खरं म्हणजे आपण असा निर्णय केला की जे इलेक्ट्रॉनिक मीटर आहेत हे सगळेच्या सगळे सिस्टीम मीटर हे बसवण्यात येतील. की या ग्राहकांना जे या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीटर लावतील यांना दिवसा ते जे वीज वापरतील त्या वीज वापरामध्ये दहा टक्के त्यांच्या वीज शुल्कामध्ये आपण सूट देणार आहोत.
राज्यातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण. मीटर रिडिंगमध्ये जो गोंधळ होत होता आणि ज्यामुळे अव्वाच्या सव्वा वीज बिल येत होतं, यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी तसेच वीज वितरण कंपनी म्हणजेच एम एस सी बीने ग्राहकांची सुटका केली. एक मोठा पर्याय त्यांनी शोधलेला आहे. वीज ग्राहक म्हणजे आपल्यासारखे जे सामान्य ग्राहक आहेत ते आता खूप खुश होणार आहे. महावितरणने एक असा नव नियम केलाय आणि काही जु-, जुन्या नियमांमध्ये बदल केलाय, ज्यामुळे जास्त ग-, ज्यामुळे जास्त वीज बिल येत होतं आणि त्यामुळे ग्राहकांना जो वीज बिलाचा त्रास होत होता तो आता अतिशय कमी होणार आहे. प्रत्येकाचं वीज बिल माफ होणार आहे. तसेच चुकीच्या रिडिंगमुळे, सदोष मीटरमुळे असंख्य प्रॉब्लेम येत होते, आता तसा काहीच प्रॉब्लेम येणार नाही, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी राज्यातील वीज बिलाच्या संदर्भात दोन मोठे निर्णय घेतलेले आहेत आणि ज्यामुळे पूर्ण राज्यात आनंदोत्सव सुरू झालेला आहे. आता प्रत्येकाचं वीज बिल कमी होणार, आता प्रत्येकाचं वीज बिल माफ होणार, कोणालाही जास्त वीज बिल येणार नाही. अतिशय आनंदाची बातमी आज आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत की नेमकं काय राज्य शासनाने निर्णय घेतला, वीज मीटर काढण्यात येणार आहे, मग कोणते वीज मीटर बसवण्यात येणार, तुम्हाला आता कधीही जास्त वीज बिल भरावं लागणार नाही, कशा पद्धतीने फायदा होणार, संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगितलं जाणार आहे. पहा, आता वीज मीटर काढायला सुरुवात झालेली आहे. महावितरण कंपनीने काय केलं, एक नवा पर्याय शोधलेला आहे, ज्याची माहिती देवेंद्र फडणवीस साहेब दिलेली आहे. आता जास्त वीज बिलाच्या कटकटीतून ग्राहकाची कायमची सुटका होणार आहे. आता प्रत्येकाचं वीज बिल माफ होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निर्णय घेतले. आता कशा पद्धतीनं तुमचं वीज बिल माफ होणार, तुमचा कसा फायदा होणार, सं-, संपूर्ण सविस्तर तुम्ही व्हिडिओमध्ये जाणून घ्या. औद्योगिक वीज म्हणजे ज्या कंपन्या होत्या त्या कंपन्यांना वीज बिलामध्ये सूट देण्यात येत होती, आता तशी सूट घरगुती ग्राहकांना देण्यात येणार. त्यासाठीचे मीटर काढण्यात येणार, नवे मीटर बसवण्यात येणार. आता पूर्वी जे काही मीटर बसवण्यात येणार होते स्मार्ट मीटर, आता जसं तुम्हाला माहिती आहे स्मार्ट प्रीपेड मीटर हे घरांमध्ये बसवण्यात येणार होते. राज्य शासनाच्या या निर्णयाला सरक-, ज्या नागरिकांनी भरपूर विरोध केला, प्रीपेड मीटर बसवण्यामध्ये विरोध झाला, नागरिकांचा खूप विरोध होता. त्या विरोधाला अनुसरून आता स्मार्ट मीटर बसवले जाणार नाही, स्मार्ट मीटरवर बंदी घालण्यात आलेली आहे. आता कोणालाही स्मार्ट मीटर बसवले जाणार नाही आणि यामुळे नागरिकांमध्ये आनंद झालाय. तर दुसऱ्या प्रकारचं मीटर आता बसवण्यात येणार. हे मीटर जर बसवलं तर ग्राहकांचं वीज बिल माफ होणार आहे.
स्मार्ट मीटर हे बसवलं जाणार नाही, त्याऐवजी जे प्री पोस्टपेड मीटर आहे तेच बसवलं जाणार, पण त्याऐवजी एक वेगळ्या पद्धतीचं मीटर बसवलं जाणार आहे. त्या मीटरचं नाव आहे टीओडी मीटर. आता टीओडी वीज मीटर बसवून देण्यात येणार आहे, ज्याची सुरुवात केलेली आहे. स्मार्ट मीटरचा विषय मागे पडलेला आहे आणि आता वीज मीटरसाठी अत्यंत आधुनिक प्रकार महावितरणाकडून अंमलण्यात आलेला आहे. आता जुने मीटर होते, त्यानंतर स्मार्ट मीटर बसवण्याची जी आहे घोषणा करण्यात आली, तिला विरोध झाला, ते बंद करण्यात आलं. आता त्यापेक्षाही आधुनिक अत्याधुनिक टीओडी मीटर बसवण्यात येणार. आता हे टीओडी मीटर नेमकं काय आहे, ज्यामुळे ग्राहकांना काय फायदा होणार, याचे काय फायदा आहे, संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. आता जे काही स्मार्ट मीटर होतं, स्मार्ट मीटरला विरोध का झाला? कारण स्मार्ट मीटर एखाद्या मोबाईल सारखं होतं, जेव्हा तुम्ही रिचार्ज करणार तेव्हाच वीज वापरता येणार, रिचार्ज संपलं वीज बंद. तर आणि यामुळे काय होणार होतं, बऱ्याचशा राज्य जसे बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, तर या स्मार्ट मीटरमुळे, प्रीपेड मीटरमुळे तिथल्या ग्राहकांना त्रास झाला. काही ग्राहकांनी वीज मीटरला निक्षून विरोध केला, त्यामुळे महाराष्ट्रात देखील स्मार्ट मीटर बसवण्यासाठी प्रचंड विरोध करण्यात आला. असंही म्हणण्यात आलं की खाजगी कंपन्यांना हे दिलं जाईल आणि खाजगी कंपन्यांचा फायदा होईल, त्यामुळे राज्य शासनाला विरोध करण्यात आला, त्यामुळे स्मार्ट मीटरचा निर्णय बंद केला. मग आता बसवलं जाणार टीओडी मीटर. आता टीओडी मीटर जे आहे ते टाइम ऑफ डे मीटर आहे. आता हे कोणला कोणला दिले जाणार, याच्यामुळे कसा फायदा होणार, आता लक्षपूर्वक ऐका. तर महावितरण कंपनी काय म्हटलेलं आहे की हे जे टीओडी मीटर आहे ते याला टाइम ऑफ डे मीटर म्हटलं जातं. टाइम ऑफ डे मीटर म्हणजे की तुम्ही कोणत्या काळात वीज वापरता त्यानुसार तुम्हाला सूट मिळली जाणार आहे. जसं औद्योगिक कंपन्यांना रा जे ज्यावेळेस वीज वापरतात, रात्री ज्यावेळेस ते वीज वापरतील तर त्यांना दोन रुपये दराने सूट दिली जाते, तर तशी सूट आता ग्राहकांना मिळणार. आता हे टीओडी वीज जे मीटर आहे त्यामुळे कोणते पाच फायदे मिळणार हे लक्षपूर्वक ऐका आणि कशा पद्धतीनं तुमच्या जिल्ह्यामध्ये हे मीटरचं वितरण होणार आहे तेही तुम्हाला आता समजून घ्यायचं आहे. पहा, मीटर प्रणालीमुळे आता काय होणार की जर रात्री आणि दिवसा तुम्ही जे युनिट वापरत आहात याचं वेगळं मोजमाप केलं जाणार. आता पहिलं कसं व्हायचं की घरांमध्ये वीज बिलासाठी एकच आकार धरला जायचा, म्हणजे दिवसाभरात चोवीस तासात तुम्ही केव्हाही वीज वापरा, दर तुम्हाला सारखा राहायचा. आता इथून पुढे तसं होणार नाही, दिवसाच्या युनिटसाठी वेगळे रेट, रात्रीच्या युनिटसाठी वेगळे रेट असणार आणि यामुळे मोठी सूट मिळणार. दुसरा फायदा, टीओडी मीटर लावल्यानंतर वीज वापर, युनिट खर्च, मीटर रिडिंग हे महावितरणाकडून उपलब्ध येणार आणि एक मोबाईल ॲप्लिकेशनहून तुम्हाला पाहता येणार की आज दिवसात आपण किती युनिट वापरले, किती वापर झाला, किती खर्च झाला. म्हणजे दररोजच्या दररोज एका ॲप्लिकेशनवर, एका मोबाईल ॲपवर तुम्ही दररोज पाहू शकता. हा दुसरा फायदा होणार. त्यानंतर अगदी काही मिनिटांमध्ये वीज ग्राहकांना टीओडी मीटरमध्ये किती युनिट वापरण्यात आली याची रिडिंग देखील माहिती मिळणार. अगदी पारदर्शकता येणार, स्पष्टता याच्यामध्ये येणार. आता काय कशा पद्धतीने बसवण्यात येणार आहे, कधी बसवण्यात येणार आहे, तुमच्या जिल्ह्यात केव्हा बसवण्यात येणार आहे याविषयीची माहिती आता घेऊयात. आता पहा, विधान परिषदेमध्ये प्रश्नोत्तराचा तास होता, त्यावेळेस विरोधी पक्षनेते जे आहेत विक्रम काळे, तर यांनी राज्यातील वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड वीज मीटरबाबत विचारलेले जे प्रश्न विचारले होते त्यासंबंधी मुख्यमंत्री फडणवीस साहेब बोलत होते. फडणवीस साहेब बोलत त्यांनी त्यांना विचारलं की काय करणार आहात तुम्ही, नेमकं स्मार्ट मीटर बसवणार का प्रीपेड बसवणार? तर त्याविषयी मुख्यमंत्री फडणवीस बोलले की आम्ही स्मार्ट मीटर अजिबात बसवणार नाही. कुठल्याही जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटर जे आहे आम्ही बसवणार नाही. स्मार्ट मीटरवर बंदी आणलेली आहे. मग कोणतं मीटर बसवलं जाणार, तर जे आहे इलेक्ट्रॉनिक मीटर बसवलं जाणार. इलेक्ट्रॉनिक मीटर जे आहे बसवलं जाणार आहे. आणि जी जी लोक आहेत, जी लोक ही मीटर बसवून घेतील तर त्यांना वीज वापरावर दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे. आता हा जो कार्यक्रम आहे पहा, आता तुमच्या जिल्ह्यात कधी करण्यात येणार पहा, सहा महिन्याच्या कालावधीमध्ये हा बदल अंमल अंमलात आणण्यासाठी कार्यक्रम केला जाणार आहे. राज्यात लवकरच इलेक्ट्रॉनिक मीटर सिस्टीम कार्यान्वित करण्यात येईल. आता हे सगळ्यात आधी हे जे मीटर आहेत बघा, हे फीडरवर बसवण्यात येतील. म्हणजे जिथे फीडर आहे, फीडर स्टेशन आहे तिथे बसवण्यात येतील. त्यानंतर येत्या सहा महिन्यात हे ट्रान्सफॉर्मरवर बसवण्यात येतील. म्हणजे जिथे ट्रान्सफॉर्मर आहे त्या ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येतील आणि नंतर घरगुती मीटरवर बसवण्यात येणार. आता सर्वप्रथम हे मीटर जे आहे महावितरणाच्या विविध प्रणालीमध्ये बसवण्यात येणार आहे. त्यानंतर ते शासकीय कार्यालय असतील, जे काही शासकीय कार्यालय महा ग्रामपंचायत असेल, त्याचबरोबर महावितरणचे का ऑफिसेस असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, तर अशा शासकीय कार्यालयात बसवण्यात येतील. त्यानंतर शासकीय वसाहतीमध्ये त्यानंतर बसवण्यात येतील. त्यानंतर उच्चदाब व लघुदाब औद्योगिक किंवा वाणिज्यिक ग्राहक किंवा नवीन वीज जोडणी, किंवा जर आता तुम्ही लगेच नवीन वीज जोडणी करायला असाल तरी देखील तुम्हाला हे टीओडी इलेक्ट्रॉनिक मशीन बसवण्यात येतील. तर या मीटरमुळे ग्राहकांना दिवसाच्या वीज वापरामध्ये दहा टक्के वीज शुल्कात सूट मिळणार असल्याचंही देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. म्हणजे जी दिवसा तुम्ही वीज वापराल तर त्यामध्ये जवळपास तुम्हाला दहा टक्के वीज शुल्कात सूट मिळणार आहे. आता म्हणजे लक्षपूर्वक ऐका की तुमचं जर बिल आता एक हजार रुपये येत असेल तर ते आता नऊशेच रुपये येणार. जर तुमचं जास्तीत जास्त वीज जो वापर आहे तो दिवसामध्ये असेल. दरम्यान वीज चोरी जी आहे ती रोखण्यासाठी देखील कालबद्ध कार्यक्रम आखण्यात येणार आहे. म्हणजे वीज चोरी जरी कमी झाली तर त्यामुळे देखील तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. तर अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आहे. तर नक्कीच टीओडी मीटर जे आहेत, स्मार्ट मीटर बसवायला पाहिजे की टीओडी मीटर बसवायला पाहिजे, याविषयी तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि विधान परिषदेत ज्याप्रमाणे घोषणा करण्यात आली त्या पद्धतीने नक्कीच टीओडी मीटर तुमच्या घरातही तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि नक्कीच ही सिस्टीम कार्यान्वित करण्यात येणार आहे. येणाऱ्या सहा महिन्यामध्ये प्रत्येक घरातलं जे आहे मीटर काढून नवीन मीटर बसवण्यात येण्याची शक्यता देखील आता आहे. तर तुमचं काय मत आहे यावर नक्कीच कळवायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.